विधानसभेसाठी मविआची रणनीती आता सुरू झाली आहे. जागा वाटपासाठी सात ऑगस्टला बैठक बोलावण्यात आली आहे. बाळासाहेब थोरातांनी उद्धव यांची भेट घेतलेली आहे. विधानसभेसाठी आता मविआची रणनीती ठरणार आहे. जागा वाटपासाठी सात ऑगस्टला बैठक बोलावण्यात आली आहे. मातोश्रीवर जाऊन भेट झालेली आहे. Balasaheb Thorat यांनी उद्धव यांची भेट घेतलेली आहे. जागा वाटपासाठी आता सात ऑगस्टला बैठक होणार आहे. मविआ आता विधानसभेसाठी आता तयारीला लागली आहे. आपले प्रतिनिधी डॅरिल मिरांडा आपल्यासोबत जोडलेले आहेत. तर डॅरिल, विधानसभेसाठी आता मविआकडून तयारीला वेग आलेला पाहायला मिळतोय. जागा वाटपासाठी सात ऑगस्टला बैठक होणार आहे, काय अधिकची माहिती?
नीलम, आगामी विधानसभा निवडणुकी संदर्भात आता महाविकास आघाडीने कंबर कसली आहे. येत्या सात ऑगस्ट रोजी मुंबईत महाविकास आघाडीची पहिली बैठक पार पडणार आहे, अशी माहिती स्वतः काँग्रेसचे नेते Balasaheb Thorat यांनी दिली आहे. काल Balasaheb Thorat यांनी Uddhav Thackeray यांची मातोश्रीवर भेट भेट घेतली होती. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना ही माहिती दिलेली आहे. आपण पाहिलं तर तिन्ही पक्षांनी एकंदरीत दोन्ही अठ्ठ्याऐंशी लोक विधानसभा जागांचा चाचपणी केली होती आणि या संदर्भातील माहिती तिन्ही पक्षांचे प्रमुख नेते या बैठकीत देणार आहे. या बैठकीत स्वतः Uddhav Thackeray असतील, नाना पटोले असेल, जयंत पाटील, शरद पवार हे तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते उपस्थित राहणार आहे आणि तिन्ही पक्षांनी केलेल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांची चाचपणी संदर्भात अहवाल सादर करणार आहेत आणि त्या संदर्भात एकंदरीत नंतर कोण किती जागा लढवणार या संदर्भात बैठकीत चर्चा होणार आहे. नीलम.
डॅरिल, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. आणखीन एका बातमीसाठी आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे.